Hello everyone, welcome back to my new vlog. आणि ह्या ट्युनिंगमध्ये बोलले की मला मिनी व्लॉगच येते तोंडात, त्यामुळे परत आणि लक्षात येते, एकदम एंड मोमेंटला लक्षात येते की हां मोठा व्लॉग आहे. आणि आज आहे सॅटर्डे, सेकंड सॅटर्डे, त्यामुळे सियाला सुट्टी आहे आणि उद्या पण सुट्टी आहे संडेची.
उद्या पण.
आणि सियाची इंटरनल असेसमेंट चालू आहे, तीन पेपर झालेत, एक अजून आता उद्या मंडेला एक आहे म इंग्लिशचा. आणि आता दोन दिवस सुट्टी आहे, तर अभ्यासही चालू आहे आणि खेळणं पण चालू आहे. आणि आता मम्मीने आमच्या बनवलं आहे शेवायचं उपीट. सो आता मी नाश्ता करणार आहे, नाही नाश्ता नाही, नाश्ता प्लस जेवण करणार. मला एवढं आवडतं की एकाच वेळेला पोटभर खाऊन घेतोय, त्यामुळे चला या नाश्ता करायला.
या नाश्ता करायला आम्ही आमचा नाश्ता झाला.
ह्यांनी सकाळी पप्पांचा उपवास होता ना, तर शाबू खाल्लाय आणि आता आम्ही शेवायचं उपीट खातो. शूट झाला, अतुल इथे शूट होता आणि सियाने तोपर्यंत पाणी आणून दिले. म्हटलं बसून पाणी पिऊ आधी आणि मग आज आता विहानला झोपवायची वेळ झाली, विहानला झोपवते आणि परत संध्याकाळी परत हे करायचं. काल भाज्या आणलेल्या दाखवलं नाही तुम्हाला, त्या भाज्या निवडायच्या, कारण दोन दिवस आधी निवडून व्यवस्थित ठेवलं की त्या दिवशी गडबड होत नाही, है की नाही, म्हणजे भोगीच्या दिवशी. चला ये,
आणि एक पेटर्न पाहिजे
इथं आमचा परत एकदा नवरदेव बनलाय बघा.
त्याला प्रॉपर व्यवस्था हात नानी नी दा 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 टाडा टारा टारा टा टाडा.
एक
आता भाज्या खायच्यात म्हटल्यावर निवडायला पण पाहिजे की नाही सगळ्या भाज्या. खरं भोगीची भाजी सगळ्या भाज्या जेव्हा वर्षातनं एकदाच आपण करतो, पण अशी टेस्ट म्हणजे इतकी टेस्टी लागते की आम्हाला म्हणजे नेक्स्ट डे पण खायला आवडते. तर आता ही शेतातली कोथिंबीर आहे, ती पण राहिली होती अर्धी निवडायची, ती पण काढली आता मम्मीने.
मम्मा,
सियाचा चाललाय अभ्यास. काय
गोड पोळी कर ना कधीतरी, गोड पोळी.
गोड पोळी, पुरणपोळी करायची. संक्रांत होऊ दे मग आपण निवांतपणे करू, पोळ्याला जरा वेळ लागतो, वेळ
हा, पोळ्याला आपल्याला एक किलो पोळ्या घालायला लागतात आणि तुमच्या ह्याच्यात होत नाही राड्यात.
हम्म आम्हाला जरा म्हणजे कसं आवडतात सगळ्यांना, त्यामुळे जास्त करायला लागतात. मग जास्त करायचं म्हटलं की माणसं पण जास्त आहेत, त्यामुळे अजून जास्त करायला लागतं. आणि मग त्यामुळे ही दोघांचं असते.
आणि ही त्रास देतात दोघं.
आज दिवसभर एक व्हिडिओ करायला त्यांनी किती दमवलं असेल, आणि काय करायचं, असंच करायला लागते कसं तरी कसं तरी.
ए मम्मा.
तर या जेवायला आज आमच्या घरी वरण भात आणि चपाती केले, कारण हा पप्पांचा उपवास असतोय, त्यामुळे आम्हाला आज वरण करावं लागतंय.
बरोबर बात.
आणि वरण कसं झाले बाळा?
छान.
यमी.
छान.
हम्म, खाऊ. आणि मोठं ताट का घेतलं तुम्हाला? विहानला एवढं मोठं ताट. आज चुकून काय झालं, मी त्याचं छोटं घ्यायचं मोठं माझंच घेतलं आणि ह्याला चारल्यानंतर मी जेवते ना, मग म्हटलं असू दे आता ह्याला चारूया, मग तर घेऊया आणि मग आपण.
आणि हे सांडते ना तोंडात ना ते पण.
नाही तरी हे माझं ताट आहे, मोठं लय झाले त्याला, पण चुकून मी हे घेतलं नाही, मला घेतल्यानंतर लक्षात आलं. असू दे आता म्हटलं घेतले तर काळघाण करण्यापेक्षा. चला
माझ्याकडे येऊ.
थांब, मी येते, तू बस इथं, मी येते. चला तर आजचा vlog आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlog मध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye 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 bye.